जांब ते कांद्री रोडवरील खैरलांजी फाटा येथे अज्ञात कारच्या चालकाने बैलबंडीला धडक दिली. यात बैलबंडी चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी कार चालकाच्या विरोधात आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील जांब ते कांद्री रोडवरील खैरलांजी फाटा येथे दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता दरम्यान विठोबा अतकरी, वय 63 वर्षे, राहणार जांब हे शेताकडून बैलबंडीने घरी परत येत असताना कांद्रीकडून जामकडे जाणाऱ्या अज्ञात कारचालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवून बैलबंडीला धडक दिली. यात विठोबा अतकरी यांच्या दोन्ही पायाला आणि छातीला मार लागून गंभीर जखमी झाले. त्यानंतर आरोपी वाहनचालक हा घटनास्थळावरून वाहनासह पसार झाला. या प्रकरणी फिर्यादी भगवान विठोबा अतकरी, वय 33 वर्षे, राहणार जांब यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन आंधळगाव येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार लांजेवार हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 11 जानेवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.